नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जर घरात कोणी आई होत असेल तर सगळ्यांना खूप आनंद होत असतो आणि इतकंच नाही तर आपल्या परंपरेनुसार आपले छोटे-मोठे कार्यक्रमसुद्धा असतात, जसे की चोरोटीचा कार्यक्रम, डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आणि डिलिव्हरी झाल्यानंतर जेव्हा बाळ घरी होतं त्याच्यानंतर तर इतके छान-छान कार्यक्रम होत असतात. तर आईपणाला सेलिब्रेट करण्यासाठी बरेचसे इव्हेंट्स असतात. तसाच एक छोटासा कार्यक्रम मी जर्मनीमध्ये ठेवला होता, तो म्हणजे डोहाळ जेवणाचा. आणि त्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या मी भारतामधून मागवल्या होत्या. पण भारतामधून सगळ्या गोष्टी मागवणं इतकं पॉसिबल होत नाही, जसं की चंद्र आहे, बाण आहे. पण आपण म्हणतो ना, हौसेला मोल नाही आणि त्यामुळे <laughs> मला सगळी माझी हौस करून घ्यायची होती. भारतामध्ये जर मी असती तर ह्या सगळ्या गोष्टी मी पैसे देऊन विकत घेतल्या असत्या. पण या सगळ्या गोष्टी मला इथे करत असताना माझ्या आणि रजतच्या इतक्या छान आठवणी आम्ही तयार केलेल्या आहे. इन फ्युचर आम्ही या सगळ्या गोष्टी जेव्हा आठवू की माझं डोहाळ जेवण जर्मनीत झालं होतं तेव्हा आम्ही काय काय केलं होतं हे आम्हाला नक्कीच आठवेल. तर या ठिकाणी मी चंद्र बनवलेला होता. चंद्र बनवण्याकरिता मी मोठा कार्डबोर्ड घेतला, म्हणजे बॉक्स होता माझ्याकडे आणि त्याचे दोन चंद्राचे साईज आम्ही कट करून घेतले. पण आता चंद्र जो आहे तो एकदम पातळ झाला आणि तो असा स्ट्रॉंगली उभा नाही राहणार, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या आतमध्ये जे आहे पेपर छान रोल करून रजतनी कट करून व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकले. तर माझं डोहाळ जेवण जे आहे जेव्हा मला 7वा महिना सुरू होता तेव्हा केला, म्हणजे 7 डिसेंबर 2024ला. आणि माझ्या सासरी ॲक्च्युली डोहाळ जेवण करत नाही, तो कार्यक्रम नसतो, त्याच्यामुळे खूप प्रश्न पडला होता घरात करायचा की नाही, कारण घरच्यांनी सांगितलं की घरामध्ये राहत्या घरी तुम्ही हा कार्यक्रम करू शकत नाही. आम्हाला खूप मोठा प्रश्न पडला होता की आता करायचा कुठे आणि तो कार्यक्रम कुठे गेलेला आहे ते तुम्हाला अपकमिंग व्हिडिओजमध्ये कळणारच आहे. हे पुंगळी बनवली आहे पेपरची, ही लावली आपण चंद्राला आणि याच्यावरून हा एक आता आपल्याला हा दुसरा चंद्र असं ठेवायचा आहे आणि पॅक करायचं आहे. तर आता आपण अगोदर तर हे करून टाकू, याला चिटकवून देऊ पहिले, हा ग्लूगननी. आणि त्यानंतर आम्ही त्याला छान सेलोटेपनी पॅक करून घेतलं. हे दिसायला जितकं फास्ट आहे ना, पण याच्या मागे खूप मेहनत आहे. ऑलमोस्ट आम्हाला 3 दिवस लागले हे सगळं बनवायला आणि त्यातही मला एकदम व्यवस्थित असं छान बसता येत नव्हतं जसं अगोदर बसता येते, कारण ऑफकोर्स आपण प्रेग्नेंट असल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी होतात. फायनली आपला हा चंद्र या ठिकाणी बनवून रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये सगळे आपण पेपर वगैरे टाकलेला आहे आणि बाकी आजूबाजूला तुम्ही छान सुंदर असा पसारा पण बघू शकता. आता लावू आपण याला एक पेपर. पेपर आणले 2 प्रकारचे आम्ही.
एक आहे हा, म्हणजे रजतनी ऑफकोर्स.
आम्ही म्हणजे मी.
तर एक हा सिलेक्ट केला होता आम्ही, पण हा टेबल कव्हर, हे टेबल कव्हर आहे, टेबल कव्हर पेपर आहे आणि याचं टेक्स्चर पण चांगलं आहे, याचं टेक्स्चर पण चांगलं आहे. आणि दुसरा आणला आहे हा, हा पण एक चांगला पेपर आहे. काढून टाकते ना मी हे, म्हणजे टेक्स्चर दाखवते बघा. याचं पण टेक्स्चर खूप सुंदर आहे. शर्टच्या कापडासारखा, शर्टच्या कापडासारखं टेक्स्चर आहे.
शर्टचं कापड असं तसं आहे ऍक्च्युली.
तर आम्ही विचार केला की हे नाही टाकणार, हे आम्ही रिटर्न करू कदाचित.
ते ऍक्च्युली टिश्यू सारखं पण वाटतं थोडं, म्हणजे ते आहे टेबल पेपर, तर तो हा जाडा वाटतं थोडा.
हां हां, टिश्यू. हां, आणि हा याचं हेही चांगलं आहे, हा वॉटरप्रूफ असल्यासारखा आहे.
क्वालिटी ना,
हा क्वालिटी पण छान आहे, टेक्स्चर असं आहे.
हा जाडा वाटतो थोडा. Shirt piece.
Shirt piece, <laughs> जर्मनीतून शर्ट पीसचा कापड आणला चंद्राला लावायला. हा आता आपण या ठिकाणी लावणार आहोत. तर चंद्राला एकदम स्ट्रॉंग बनवल्यानंतर त्याला आता सुंदर बनवायचं काम होतं. त्यासाठी जो मी पेपर दाखवला तो छान पद्धतीने आम्ही कव्हर करून घेतला दोन्ही साईडनी, दोघांनी पण. आणि त्याला फेविकॉल लागला होता आमच्या, आणि त्यासाठी आम्ही फेविकॉल यूज केला. इथला जो जर्मनीमध्ये फेविकॉल मिळतो तो व्यवस्थित त्याला पॅक करून घेतलं, सो that जे आमच्याकडे आम्ही ज्या फ्रील आणलेल्या आहे त्या पुढे तुम्हाला दिसतीलच. तर त्या फ्रील ॲक्च्युली तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने दिसेल. तर या ठिकाणी आपला हा चंद्राची कोर म्हणून रेडी आहे. आता इकडनं दाखव.
आणि आता याला असं लावायचं आपल्याला.
आपल्याकडे अशी ही एक माळ आहे क्रिसमस डेकोरेशन,
वाटेल आपण सेलोटेप लावली ना ते तरी चालेल.
आणि आता ही अशी बॉर्डरनी लावायची आहे जशी. तर लावून घेऊ पहिले पटपट. तर मी मॅक्सिमम ट्राय केलं, माझ्याकडे टू सायडेड जो टेप होता तो सगळा लावला त्याच्यामध्ये आणि त्या फ्रील लावायला सुरुवात केली. चंद्र कसा बनवायचा यावर मी यूट्यूबवर बऱ्याचशा व्हिडिओ सर्च केल्या, पण मला पाहिजे तसा मिळत नव्हता. तर शेवटी मी 2-3 व्हिडिओ जे आहेत त्या बघून स्वतःचा एक विचार <laughs> मांडून म्हटलं की चला अशा प्रकारचा आपण चंद्र बनवू शकतो. आणि खरंच सांगते, म्हणजे इतका सुंदर बनला ना तो चंद्र की म्हणजे मी पण एक्सपेक्ट नव्हतं केलं की मी इतकं छान बनवू शकेल म्हणून. स्वतःचीच काय तारीफ करावी, पण खरंच तारीफ करण्यासारखा, स्तुती करण्यासारखा चंद्र तो बनला. तर या व्हिडिओमधून ॲटलिस्ट कोणाला नाही कोणाला मदत होईल अशीच मी आशा करते. तर हा बनला आमचा सुंदरसा चंद्र आणि सोबतच आम्ही धनुष्यबाण बनवला. तर धनुष्यबाण, चंद्र खूप याचे महत्त्व असते आपल्या डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमामध्ये. तर मला याला बनवायला खूप वेळ लागला, कारण मी अगोदर खूप मोठा धनुष्यबाण बनवून घेतला होता. मग नंतर रजतने सांगितलं की अरे अर्धाच बनव आणि कट करून दुसऱ्या साईडने तू बनवू शकते. तर अशा प्रकारे मी अर्धाच फक्त धनुष्यबाण म्हणून इथे बनवून घेतला आणि त्यानंतर त्याला कट करून घेतलं. आणि सेम आम्ही जसं चंद्राला आणि सेम आम्ही जसं चंद्राला पॅक केलं होतं छान आतमध्ये पेपर वगैरे टाकून, त्यानंतर त्याला सेलो टेपनी कव्हर करून, तसंच सेम आम्ही धनुष्यबाणासाठी ती टेक्निक यूज केली. सेम त्याला तो पेपर लावला छान सुंदर पद्धतीने आणि त्याला कव्हर करून त्याला व्हाईट कलरचा पेपर लावून त्याला फ्रील लावली.
<laughs>
अशी नाही राहत का मिशी? अशी राहते ना
अशी थोडी राहते मी उलटी अशी राहते ना.
माझी मिशी. बरं, एनिवे आपला बाण रेडी आहे या ठिकाणी आणि आता आपण लावणार आहोत या फ्रील. तर या ठिकाणी आम्ही जे फ्रील आणली होती ती छान पद्धतीने त्याला एकदम मस्त गुंडाळून घेतली आणि खरंच खूपच सुंदर वाटत होतं ते. हे सगळं करत असताना आम्ही ॲक्च्युली टीव्हीवर एक मूव्ही लावला होता बाळासाहेब ठाकरे यांचा आणि खूप छान वाटला आम्हाला तो मूव्ही. आम्ही दोघांनी मूव्ही बघत बघत हे सगळं जे काम आहे ते केलं. हे सगळं काम करत असताना मी सांगितलं तुम्हाला आम्हाला 3-3.5 दिवस लागले, कारण घरचे कामं, रजतचं ऑफिस, सगळ्या गोष्टी करून करायचं होतं.
घे.
जरा मूरत को बुला लेना.
बरोबर आहे ना?
मस्त.
अब इनको कौन बताएगा, ये अपने हाथ में थोड़े ही है.
आणि धनुष्य जितका मोठा झाला होता तितकाच मोठा मला बाण पण बनवायचा होता. तर रजतनी <laughs> विचारच नव्हता केला की अरे बापरे, इतका मोठा धनुष्य होईल. मग त्याच मेजरमेंटचं व्यवस्थित आम्ही एक बाणाचं मेजरमेंट घेतलं की चला आपल्याला इतका मोठा बाण लागेल आणि त्याच पद्धतीने आम्ही एक बाण तयार केला. म्हणजे त्रिशूल आणि हे असं कसं करायचं मग?
भाषा और रचना मैंने नहीं बनाई, संविधान ने बनाई है।
त्रिशूल असं पकडायचा आणि हा असा अर्धा
धनुष्य असतो तो.
और जब यही इसी राज्य की बुनियाद है।
धनुष्यबाण.
आत्ता झालं बढिया.
चला तर मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, चंद्र आणि ऑफकोर्स त्रिशूल नाही धनुष्य बाण तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.